Hello everyone, welcome back to my channel. Me Pranali, makeup artist and content creator. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर मी नेहमीच मेकअप रिलेटेड नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येते. आजचा व्हिडिओ जरा खास आहे, कारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मेकअप सारखंच रोज जर आपल्याला सुंदर दिसायचं आहे आणि रोजच सुंदर दिसत राहायचं आहे तर मग ऐका, मेकअप पेक्षाही काम करतात ह्या दहा छोट्या सवयी. सुंदर दिसण्याचं सिक्रेट मेकअप तर आहेच, पण काही छोट्या सवयी तुम्हाला रोजच सुंदर अट्रॅक्टिव्ह दाखवण्यास मदत करतात, कारण आपण रोज मेकअप करत नाही, हो की नाही? मेकअप करणं किंवा मेकअप अप्लाय करणं ही या काळाची गरज आहे. योग्य पद्धतीने टेक्निकनी केलेला मेकअप हा छानच दिसतो, पण रोजच्या धावपळीत जेव्हा मेकअप नसेल तेव्हा सुंदर अट्रॅक्टिव्ह आत्मविश्वास विश्वासाने कसं फ्रेश दिसायचं यासाठीच्या दहा जबरदस्त सोप्या टिप्स यात असणार आहे. फार इम्पॉर्टंट अशा ग्रूमिंग टिप्स ज्या आपण इग्नोर करतो, दुर्लक्ष करतो. त्यासोबतच काही लाईफस्टाईल चेंजेस का इम्पॉर्टंट आहे, का महत्त्वाचं आहे हे सुद्धा पाहणार आहे. आणि मेंटल हेल्थ म्हणजे नेमकं काय आणि त्यात त्यामध्ये आपल्याला कुठे लक्ष द्यायचं आहे याबद्दल सुद्धा आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया, चला तर मग. तर या व्हिडिओचा पहिला सेक्शन आहे ग्रूमिंग आणि स्टायलिंग. नेमकं ग्रूमिंग म्हणजे स्वतःला नीटनेटकं ठेवणे, ज्यामुळे आपल्याला एक चांगली हॅबिट लागते, चांगल्या सवयी लागतात. आणि स्टायलिंग म्हणजे यामध्ये स्वतःला कसं आकर्षक तुम्ही दाखवता, लोकांसमोर स्वतःला अट्रॅक्टिव्ह आणि चार्मिंग सादर करता. तरच या ग्रूमिंगच्या आणि स्टायलिंगच्या काही आता आपण पुढे पाहूया. त्यातली पहिली टीप आहे eyebrow grooming किंवा आयब्रो डिफायनिंग. आयब्रोज हा तुमच्या फेसचा एक ठळक भाग आहे. छान डिफाईन केलेल्या आयब्रोज, ग्रूम केलेल्या आयब्रोज तुमच्या फेसला इन्स्टंट लिफ्ट देतात. त्यामुळे मेकअप नसताना सुद्धा जर तुम्ही तुमच्या आयब्रोजला एक्स्ट्रा हेअर्स काढून टाकले किंवा त्याला रेग्युलरली थ्रेडिंग केलं, प्लकिंग केलं तर त्याला छान आकार मिळतो. नीट शेप केलेल्या आयब्रोज स्ट्रक्चर डिफाईन्ड होतो आणि तुमचा चेहरा हायलाईट सुद्धा होतो. जर तुम्हाला नॅचरल आणि सॉफ्ट लुक हवा असेल तर तुम्ही आयब्रो जेल यूज करू शकता किंवा थोडंसं आयब्रोज तुमचे थिन असतील तर तुम्ही आयब्रो पेन्सिल यूज करू शकता. पण मोस्टली डार्क ब्राऊन शेडची आयब्रो पेन्सिल यूज करा. Must try. Tip number two, hair care आणि प्रॉपर हेअर कट. केसांची नियमितपणे काळजी घ्या. केसांना नियमितपणे वॉश करा. जर तुमचे केस ड्राय झाले असतील तर त्याला हेअर मास्क लावा. केसांची काळजी कशी घ्यायची याचा एक माझा व्हिडिओ आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा इथे आय बटनवर सुद्धा मी लिंक देते, प्लीज तिथे जाऊन तो चेक करा. त्यामध्ये मी डिटेलमध्ये केसांची काळजी कशी घ्यायची हे सांगितलेलं आहे. पुढे वळूया. योग्य हेअर कट हा तुमच्या फेसला एक आकार देतो, तुमच्या फेसला डिफाईन करतो, एक स्ट्रक्चर तुमच्या फेसला देतो. त्यामुळे तुमचे केससुद्धा छान अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि त्यामुळे तुमचा आत्मविश्वाससुद्धा वाढतो. जर तुम्हाला हे हेअरकट करायचंच नसेल तर कमीत कमी दोन ते तीन महिन्याच्या अंतरामध्ये, काळामध्ये एकदा हेअर्सला ट्रिम क करा. त्यामुळे काय होईल, तुमचे हेअर्सचा व्हॉल्यूम वाढेल आणि जे निर्जीव झालेले केस असतात किंवा स्प्लिट एंड असतात हे कापून टाकल्यामुळे हेअर्सची ग्रोथसुद्धा फास्ट होईल. तर हे करून पहा. Tip number three, lip care आणि लिपस्टिक अप्लिकेशन. फुटलेले चॉप ड्राय लिप्स तुमच्या पूर्ण ओव्हरऑल चेहऱ्याची चमक कमी करू शकतात, त्यामुळे लिप्सची केअर घेणं आवश्यक आहे. अशा चॉप्ड आणि फुटलेल्या लिप्सवर लिपस्टिकसुद्धा व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे लिप बाम लावायची सवय या हिवाळ्यात तुम्ही लावाच. आणि त्यासोबतच आठवड्यातून एकदा लिपला स्क्रबसुद्धा लावा. साधी फाईन शुगर जी असते, साखर असते, त्यांनी थोडंसं पाणी टाकून ती लिपवर चोळा. त्यामुळे काय होणार ना, तुमच्या लिपवरची डेड स्किन जी असते ती निघून जाईल त्या आणि ओठ जे असतात ते सॉफ्ट होतील आणि असे पिंकिश दिसतील कुठल्या पण लिपस्टिकशिवाय. Okay, tip number four, trim nails हा तुमच्या डेली हायजीनचा एक भाग आहे, जे तुमचं व्यक्तिमत्व दाखवतात, तुमची पर्सनॅलिटी शो करतात. त्यामुळे नेल्सला नियमितपणे ट्रिम केलंच पाहिजे. त्यासोबतच तुमच्या नेल्सला तुम्ही एक छानशी, आता मी जशी आता लावलेली आहे, छानशी नेल पॉलिश, नेल पेंटसुद्धा अप्लाय करू शकता. त्यामुळे तुम्ही प्रॉपरली ट्रिम असलेल्या नेल पेंटमुळे किंवा कलर्ड पॉलिश नेल पेंटमुळे तुम्ही अट्रॅक्टिव्ह दिसता, पॉलिश दिसता आणि प्रेझेंटेबल दिसता. जर तुम्हाला मॅनिक्युअर करायची सवय असेल तर नि असेल तर फारच उत्तम. नियमित मॅनिक्युअरसुद्धा करा, त्यामुळे तुमच्या हाताची काळजी घेतली जाते, हात हेल्दी दिसतात, नेल्स प्रॉपरली ट्रिम दिसतात. तर ही सवय फारच छान आहे. तर आता आपण एसेसरीजकडे वळूया. त्यासोबतच तुमच्या रोजच्या लुकमध्ये, रोजच्या राहणीमानामध्ये काही एसेसरीज इन्क्लूड करा. तो तुमच्या दैनंदिन रोजच्या डेली डेली विअरचा एक भाग बनवा. मग त्यामध्ये एखादी छानशी वॉच असू शकते, जशी मी आता घातलेली आहे, किंवा कपाळावर एखादी स्मॉल बिंदी असू शकते, किंवा एखादं छोटंसं न्यूड लिपस्टिकसुद्धा असू शकते, किंवा एखादा छान फ्रेग्रन्स असणारा परफ्यूम डिओसुद्धा असू शकतो. त्यापैकी काही पण तुमच्या वापरामध्ये इन्क्लूड करा. त्यामुळे पाहणाऱ्याचं लक्ष तुमच्या त्या युनिक स्टाईलकडे जाणार आणि त्यामुळे तुम्ही अट्रॅक्टिव्ह आणि प्रेझेंटेबल दिसाल. ओके, म्हणून ह्या ग्रूमिंग आणि स्टायलिंग टिप्स खूप इम्पॉर्टंट आहे, कारण त्यामुळे तुम्हाला पॉलिश असा लुक मिळतो, तुम्ही प्रेझेंटेबल दिसता, अट्रॅक्टिव्ह दिसता आणि असा लुक मेकअप नसतानाही प्रभावी ठरतो. त्यामुळे तुम्हाला ऑन the point असल्याचा अनुभव येतो आणि त्यामुळे सर्वांचं लक्ष तुमच्यावर येतं आणि तुम्ही रोजच्या प्रमाणे जसं आज सुंदर दिसताय असं कंटिन्युअसली फॉर एव्हर सुंदर दिसू शकता, अट्रॅक्टिव्ह दिसू शकता. आता सेक्शन टू पाहूया, जो आहे लाईफस्टाईल चेंज. आपल्याला जर आज जसं आपण सुंदर दिस दिसतो आहे तसंच रोजच सुंदर दिसायला पाहिजे, तर त्यासाठी काही लाईफस्टाईल चेंजेससुद्धा करायला पाहिजे. लाईफस्टाईलमध्ये बदलसुद्धा करणं तेवढंच गरजेचं आहे.
ओके, तर हे लाईफस्टाईलचे चेंजेस काय आहे हे आता आपण पाहू, पुढे पाहूया. टिप नंबर फाईव्ह, भरपूर पाणी पिया आणि चांगला आहार घ्या. दिवसातून कमीत कमी आठ ग्लास पाणी पिलंच पाहिजे, हे रेकमेंडेड आहे, प्रत्येक जण सांगतं, पण ते फॉलो करायला आपल्याला जरा अवघड जातं. पण एक सवय लावा की आठ दिवसातून तुम्ही आठ ग्लास पाणी पिलंच पाहिजे. एक छोटी बॉटल त्यासाठी कॅरी करा किंवा आजकाल पाणी पिण्यासाठी ॲपसुद्धा अवेलेबल आहे अँड्रॉइड फोनमध्ये, ते ॲपसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यामुळे तुमची स्किन हायड्रेटेड जा राहते, नॅचरली ग्लो दिसते आणि तो आतून येणारा ग्लो हा चांगला इम्पॅक्ट तुमच्या राहणीमानावर, तुमच्या दिसण्यावर पाडतो. त्यासोबतच चांगला पौष्टिक आहार घ्या, पालेभाज्या खा, फ्रूट्स खा खा आवळे, vitamin C is very important for your growth. जे सायट्रस फ्रूट्स असतात, फॉर एक्झाम्पल संत्र, मोसंबी किंवा लेमन, लिंबू ज्यूस करून तुम्ही पिऊ शकता किंवा तसंच ते खाऊ पण शकता. ओके, तर हे तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करा. त्यासोबत अंडी खात असाल तर फारच उत्तम. सांगायचा मुद्दा एकच आहे की चांगला पौष्टिक आहार घ्या. तो केल्यामुळे तुम्हाला जो नॅचरल ग्लो हवा आहे तो या भरपूर पाणी पिल्यामुळे आणि चांगल्या आहारामुळेच तुम्हाला मिळतो. ओके, तर हा सुद्धा एक लाईफस्टाईलचा चेंज आहे, बदल आहे जो तुम्ही करायलाच पाहिजे. आणि यामुळेच तुमच्या चेहऱ्यावर एक नॅचरल इनर ग्लो येतो, क्रिएट होतो, जो कुठल्या पण मेकअपमुळे मिळू शकत नाही. तर करून पहा. ओके, यातलीच नेक्स्ट टीप आहे tip number six, quality sleep किंवा ब्युटी स्लीप. कदाचित म्हणूनच गाढ झोपेला आपण ब्युटी स्लीप म्हणत असू, कारण शांत गाढ झोप झोपल्यामुळे तुम्ही दुसऱ्या दिवशी टवटवीत दिसता, तुमची स्किन तुकतुकीत दिसते आणि तुम्ही फ्रेश दिसता. जर तुमची झोप चांगली झाली नाही किंवा डिस्टर्ब झोप झाली तर दुसऱ्या दिवशी तुमच्या चेहऱ्यावर सूज येते, स्वेलिंग येते, फेस असा पफी दिसतो. त्यासोबतच तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा तुम्ही रात्री छान गाढ झोपता तेव्हा तुमची स्किन ही रिपेअर मोडमध्ये जाते, त्यामुळे तुमचा जो ग्लो आहे तो इन्हान्स होतो आणि तुमच्या डोळ्याभोवतीची डार्क सर सर्कलसुद्धा कमी होण्यास मदत होते. आणि जर तुम्ही छान गाढ झोप घेतली तर दुसऱ्या दिवशी तुम्ही छान ग्लोई, फ्रेश आणि सुंदर दिसता. ओके, त्यामुळे छान गाढ झोप घेणं, ब्युटी स्लीप घेणं आवश्यक आहे. Tip number seven, basic skin care follow करा. निरोगी त्वचा फार इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला आज सुंदर दिसायचं आहे आणि रोजच सुंदर दिसत राहायचं आहे त्यासाठी, तर त्यासाठी डेली सिम्पल रुटीन फॉलो करणं गरजेचं आहे. ओके, त्यामुळे तुमचं स्किन बॅरियर प्रोटेक्टिव्ह ले लेअर ही मजबूत होते कुठल्या पण कॉस्टली प्रोडक्ट न वापरता आणि त्यामुळे चांगला फरकसुद्धा तुम्हाला दिसतो. त्यामुळे रोज न विसरता सी टी एम रोजच्या डेली रुटीनमध्ये इन्क्लूड करणं फार गरजेचं आहे. आता सी टी एम म्हणजेच क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग. क्लिन्झिंगसाठी तुम्ही जेंटल क्लिन्झर वापरू शकता, फेस वॉश वापरू शकता. मी मोस्टली सेटाफिलचं क्लिन्झर वापरते, डॉक्टरनी रेकमेंड केलेलं आहे, तुम्ही पण ते वापरू शकता. टोनिंगसाठी अल्कोहोल फ्री असणारे टोनर्स यूज करा. त्यासाठी त्यामुळेच रोज वॉटर हे बेस्ट टोनर आहे. ऑइली स्किन असेल तरी ते तुम्ही यूज करू शकता किंवा ड्राय स्किन असेल तरी यूज करू शकता. ओके, टोनर लावल्याने काय होतं ना, तुमचं जे स्किनचं जे पी एच असतं हे मेंटेन राहतं, त्यामुळे कोलॅजन बूस बूस्ट करायला सुद्धा हेल्प होते. आता मॉइश्चरायझर, तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही मॉइश्चरायझर यूज करायला पाहिजे, तुमच्या डेली रुटीनमध्ये ते इन्क्लूड करायला पाहिजे. जर तुमची ड्राय स्किन असेल तर ड्रायनेस कमी करणारं, स्किनला हायड्रेशन देणारं क्रीम यूज करू शकता तुम्ही. त्यासोबत जर तुमची स्किन ऑइली असेल तर मोस्टली लाईटवेट असणारं जेल बेस तुम्ही क्रीम यूज करू शकता. ओके, त्यासोबत daily skincare routine मध्ये सनस्क्रीनसुद्धा इन्क्लूड करा. सनस्क्रीन हे तुमचं तुमच्या स्किनचं अल्ट्राव्हायलेट यू व्ही रेसपासून संरक्षण करतं, त्यासोबतच ते तुमच्या स्किनचं प्रोटेक्टिव्ह लेअर बॅरियरसुद्धा मजबूत करतं, स्ट्रॉंग करतं आणि त्यासोबतच ते तुमच्या स्किनवरचं पिगमेंटेशन, प्रीमॅच्युअर एजिंग आणि स्किन टेक्स्चर सुधारण्यासाठी मदतसुद्धा करतं. काही बेसिक स्किन केअर तुमच्या डेली रुटीनमध्ये फॉलो करणं फार इम्पॉर्टंट आहे. तर हे लाईफस्टाईल चेंजेस का इम्पॉर्टंट आहे? सर्वप्रथम हे तुमच्या स्किनला आतून पोषण मिळ देते, त्यामुळे तुमची स्किन छान आतून ग्लो करते, नॅचरल दिसते. रात्री पुरेशी झोप घेतल्यामुळे तुमची स्किन रिपेअर मोडमध्ये जाते, त्यामुळे कोलॅजन बूस्टिंगला, कोलॅजन क्रिएशनला, कोलॅजन क्रिएट करण्यास म्हणजे कोलॅजनची वाढ करण्यास झोप ही हेल्प करते, मदत करते. त्यासोबतच daily skin care routine follow के केल्यामुळे तुमची स्किन तुम्हाला thank you सुद्धा म्हणते. अशी निरोगी, डागरहित, इव्हन टोन असलेली स्किन ही कुठल्याही मेकअपपेक्षा चांगली दिसते, तुकतुकीत दिसते. त्यामुळे या काही लाईफस्टाईल चेंजेसमुळे तुमच्या समस्या ह्या मुळापासून दूर होतात, त्यामुळे त्या लपवण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या मेकअपची गरज पडत नाही आणि त्यामुळे तुम्ही आज जशी सुंदर दिसता आहात तसे रोजच सुंदर दिसत राहाल. ओके, पुढचा सेक्शन आहे मेंटल हेल्थ अँड कॉन्फिडन्स. जर तुमची मेंटल हेल्थ चांगली असेल आणि तुम्ही कॉन्फिडंट असाल तर तुम्ही कुठली पण लढाई अगदी इझिली लढू शकाल, जिंकू शकाल. तर मेंटल हेल्थ का महत्त्वाची आहे आणि नेमकं काय असतं त्यामध्ये, हे पुढच्या टिप्समध्ये पाहूया. टिप नंबर एट, स्वतःवर विश्वास ठेवा, सेल्फ कॉन्फिडन्स. तुमचा आत्मविश्वास, तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स हा तुमचा सर्वोत्तम मेकअप आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला स्वीकारता, तेव्हा तुमचं वागणं, तुमचं बोलणं हे अधिक प्रभावी होतं आणि हा आत्मविश्वास तुमच्या चेहऱ्यावर तेज म्हणून झळकतो, दिस दिसतो. आणि हेच तुमचं बाह्य स्वरूप स्टायलिश कपडे घालून किंवा छानसा परफ्यूम लावून किंवा छानसा मेकअप करून आणता येत नाही, क्रिएट करता येत नाही. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःला स्वीकारा. त्यामुळे तुम्ही आज जसे सुंदर दिसता तसेच रोज सुद्धा सुंदर दिसत राहाल. टिप नंबर नाईन, नेहमी हसत राहा, आनंदी राहा आणि पॉझिटिव्ह राहा. एक छानशी स्माईल तुमचा चेहऱ्याची स्नायू जे असतात ते आकर्षक बनवतात, मजबूत करतात आणि त्यामुळे तुम्ही अधिक फ्रेंडली दिसता, प्लेझंट दिसता आणि हेल्पफुलसुद्धा दिसता. आणि ही पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या अवतीभोवती एक सर्कल, एक वलय क्रिएट करते. त्यामुळे तुम्ही जास्त अट्रॅक्टिव्ह दिसता, चार्मिंग दिसता आणि लक्षवेधी दिसता. ओके, त्यामुळे जर तुम्हाला आज जसं तुम्ही सुंदर दिसत आहात तसे रोजच सुंदर दिसत, त्यासाठी ही टिप नक्कीच फॉलो करा. Okay, tip number ten, stress manage करणे. तुम्हाला माहिती आहे का, सतत स्ट्रेसमध्ये राहिल्यामुळे, तणावात राहिल्यामुळे तुमच्या बॉडीमध्ये स्ट्रेस हार्मोन्स, कॉर्टिसोल्स वाढतात, स्किन डिसिजेस क्रिएट होतात, तुमच्या तुमच्या स्किनवर ब्रेकआउट्स होतात, तुमची स्किन रेड होते आणि स्किन प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. आणि तुम्हाला माहिती आहे का, काही लोकांचं या स्ट्रेस मुळे वजनसुद्धा वाढतं. तणावाला, स्ट्रेसला मॅनेज करणं फार गरजेचं आहे, कारण जर तुम्हाला आज जसे तुम्ही सुंदर दिसता दिसत आहात तसंच रोज सुंदर दिसायचं असेल तर स्ट्रेसला मॅनेज करणं फार गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, छान रोज मेडिटेशन करायचं आहे तुम्हाला. जर तुम्हाला मेडिटेशन जमत नसेल तर एका शांत जागेवर डोळे बंद करून शांत बसून राहा. विचारांना येऊ देत, त्या विचारांवर आपल्याला लक्ष द्यायचं नाही. किंवा तुम्ही हे पण जर करू करू शकत नसाल तर एखादी हॉबी, तुमची जी एखादी आवड असेल, हॉबी असेल तीच जोपासा. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला कुकिंग करायला आवडत असेल, गार्डनिंग असेल, तुम्हाला केक बेकिंग आवडत असेल किंवा तुम्हाला रीडिंग, पुस्तकं वाचायला आव आवडत असेल तर ती हॉबी जोपासा. ओके, किंवा ते सुद्धा होत नसेल तर काय करायचं, रोज सकाळ किंवा संध्याकाळ छान बाहेर फिरायला जायचं. त्यामुळे काय होतं, तुमच्या बॉडीमध्ये हॅपी हार्मोन्स क्रिएट होतात आणि तुम्ही या तणावापासून दूर राहता. सोबतच तुमचा मूडसुद्धा चांगला होतो आणि हे स्ट्रेस मॅनेज केल्यामुळे तुमचा चेहरा हा नॉर्मल राहतो, तुम्ही शांत राहता, त्यासोबतच तुमचा चेहरा हा चमकतो, ग्लोईंग करतो आणि टवटवीतसुद्धा राहतो. तर स्ट्रेस मॅनेज करायला आजपासूनच सुरुवात करा. तर हे होते तुम्हाला आज सुंदर दिसायचं आहे आणि रोज सुंदर दिसत राहायचं आहे यासाठीच्या काही important grooming, styling tips, lifestyle changes आणि मेंटल हेल्थ मॅनेजमेंट. मेकअपशिवाय सुंदर दिसण्याच्या जबरदस्त दहा टिप्स. लक्षात ठेवा, तुम्ही ओरिजिनली सुंदर आहात.
सोबतच ह्या सर्व टिप्स रोजच्या जीवनात सहज लागू करण्यासारखे आहे, सहज फॉलो करण्यासारखे आहे. त्यामुळे आजही तुम्हाला सुंदर दिसायचं आहे आणि रोज तुम्हाला सुंदर दिसतच राहायचं आहे. यासाठी हा या दहा टिप्स फॉलो करा. अगदी सोपे आहेत, इझी आहेत. अगदी मन लावून संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्यासोबतच आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि सोबतच माझं फ्री ई बुक आहे The Beginner's Guide to Become a Pro Makeup Artist, अगदी फ्री डाउनलोड आहे, पटकन डाउनलोड करा. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओत नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत बाय बाय.